मूल पोलीस स्टेशनच्या पथकानं केलेल्या कारवाईत प्रतिबंधित सुगंधित तंबाखूची विक्री व साठा करणाऱ्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सुमारे त्रेपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मौजे सिताळा, तालुका मूल इथं छापा टाकण्यात आला. यावेळी आरोपी नरेंद्र गणपती भुरसे, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार सिताळा, तालुका मूल आणि संदीप नामदेव गुंडे, वयवर्ष बेचाळीस, राहणार देवाडा बुद्रुक, तालुका पोंभुर्णा यांच्याकडून विविध कंपन्यांचे होलसेल प्लास्टिक सीलबंद पॅकेटमधील सुगंधित तंबाखू जप्त करण्यात आली आहे. जप्त करण्यात आलेल्या तंबाखूच्या पॅकेटांची एकूण किंमत त्रेपन्न हजार रुपये इतकी असून हा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस स्टेशन मूल इथं अन्न सुरक्षा व मानके अधिनियम तसेच संबंधित कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मूल पोलिसांच्या पथकानं केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.